मका पिकामध्ये ब्लाईट येणार नाही.
ब्लाईट रोगासाठी करायच्या उपाययोजना जीवामृत, ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा.
तर यासाठी तुम्हाला उत्पादन येणारी जास्त उत्पादन व्हरायटी सिलेक्ट करायची आहे. त्याचा जो स्टड जो आहे, मधली जी विट्टी जी आहे ती लहान असली पाहिजे. त्याचे दाण्याचा रंग जो आहे तो डार्क ऑरेंज कलरचा असला पाहिजे आणि दाणे जे ते मोठे असले पाहिजे. काही कंपन्यांचे दाणे अतिशय लहान लहान आहेत.
मक्याची जात निवडताना घ्यायची लक्ष घ्यायच्या बाबी.
मला एका कणसापासून तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम दाणे पाहिजेत मला. ते शंभर क्विंटलचं टार्गेट ठेवता येतं गणित पण तुम्हाला सांगणार. नेक्स्ट प्लीज. याच्यात बघा, ही व्हरायटी वेगळ्या दाखवल्या, खाली आपण दाखवली बघा, येलोरा सीडची ती लाल कलरची दिसते, कमांडो आहे, विराट आहे, क्रांती आहे, या सुद्धा चांगल्या उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आहे. नेक्स्ट. आता सीड ट्रीटमेंट कंपन्या करून देतात, परंतु आपण सुद्धा ट्रीटमेंट केली पाहिजे. ट्रीटमेंटमध्ये पर्टिक्युलरली फॉल आर्मी जो येतो, लष्करी अळी जी आहे, अमेरिकन लष्करी अळी जी आहे, त्याच्याकरता जी ते फर्टिलायझरचं ट्रीटमेंट करायची आहे. ब्लाईटसाठी जी येते पेंटिफ्लुइडिन आणि ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिनचंही ट्रीटमेंट आपल्याला करायची आहे. त्याच्याने आपल्याला जो जो विल्ट येतो किंवा तिथं ब्लाईट जो रोग आहे तो येणार नाही त्याच्यामध्ये. नेक्स्ट. आता पॉप्युलेशनची झाडांची संख्या, शंभर क्विंटल मकासाठी झाडांची संख्या किती असली पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. साधारणतः तुमचं ड्रिपलाईनची ठिबकची नळी चार फुटावरती जर असेल, दोन ओळीतलं अंतर सव्वा फूट आहे, दोन झाडाचं अंतर वीस सेंटीमीटर आहे, झाडांची संख्या बसणारी तेहतीस हजार सातशे पंचवीस. ड्रिपलाईन तुमची साडेचार फुटावरची जर असेल तर तुमच्या झाडांची संख्या बसते एकोणतीस हजार नऊशे सत्याहत्तर आणि पाच फुटावरती जर असेल तर साधारणतः सत्तावीस हजार झाडांची संख्या बसते. Next please. अशा पद्धतीने शंभर क्विंटल मका येणार नाही कधीच, लक्षात घ्या. हे वीस पंचवीस क्विंटलवाल्यांसाठी आहे. नेक्स्ट. आणि अशा पद्धतीने करून पण चालणार नाही. सपाट जमिनीवरती दोन ओळी जवळ लावून ठिबकची नळी वेडी वाकडी पडलेली, अशा प्रकारचं तंत्रज्ञान वापरून सुद्धा चालणार नाही. नेक्स्ट. हे बघा, गादी वाफ्यावरती लागवड आहे, ठिबक सिंचनची नळी आहे, मध्ये तुम्ही त्या इथे पण अंतर मशागत करू शकता तुम्ही, इथे दोन मध्ये दोन ओळीच्या गॅपमध्ये जो आहे त्या ठिकाणी. आणि गादी वाफा कशासाठी, कोणी मला प्रश्न विचारला नाही, गादी वाफा हा कशासाठी? पावसाळ्यामध्ये तर खरीपाचं पीक आहे, दोन पावसामध्ये मोठे खंड पडणार आहे किंवा धोधो पाऊस पडणार आहे. ज्या वेळेला धोधो पाऊस पडेल त्यावेळेला तुमच्या बेडमध्ये पाणी शिल्लक राहणारच नाही, त्याचा सर्व निचरा होऊन जाणार आहे आणि पिकांच्या मुळाजवळ हवेचं संतुलन राहणार आहे. आणि जेव्हा पाऊस कमी होईल, दोन गादी वाफ्यामध्ये जी सरी जी आहे तिथे पाणी मुरणार आहे, वॉटर कॉन्झर्वेशनचं काम होणार आहे आणि ते कॉन्झर्वेशन केलेलं पाणी जे आहे ते कॅपिलरी मुवमेंटने मुळांना मिळणार आहे, म्हणजे त्याला पाण्याचा ताण पडणार नाही. लक्षात घ्या, गादी वाफ्याचा उद्देश हा. नेक्स्ट.
हे अशा पद्धतीने बघा, दोन ओळीचं अंतर किती व्यवस्थित आहे, दोन रोपाचं अंतर पण बघू शकता. इतकं नेट नेटकं व्यवस्थित जर केलं ना तर मी म्हणतो मी शंभर क्विंटल, आता यावर्षी शंभर बोलतोय ठोंबरे साहेब, पुढच्या वर्षी माझं टार्गेट असणार एकशे पन्नास क्विंटलचं असणार आहे. लक्षात ठेवा गोयटे साहेब, नेक्स्ट इयर एकशे पन्नास क्विंटल लक्षात ठेवा. त्याला पोटेन्शियल तेवढे, जेनेटिकली पोटेन्शियल मका पिकाचं किती माहिती आहे? दोनशे चार क्विंटलचं आहे. Do you know this? मका पिकाची उत्पादन देण्याची क्षमता ही दोनशे चार क्विंटलची आहे, हे लक्षात घ्या. नेक्स्ट, हे अशा पद्धत मी आधी करतो मग सांगतो, लक्षात घ्या. नेक्स्ट, किती शेतकरी आहेत ज्यांनी सत्याऐंशी क्विंटल काढलं. नेक्स्ट, अशा पद्धतीचं भारी जमीन सुद्धा तुम्ही पाच फुटाचे लॅटरल करून करू शकता. नेक्स्ट, नेक्स्ट, हे नेक्स्ट. पण पहिल्या दिवसापासून त्याला फर्टिगेशन आहे. नेक्स्ट, नेक्स्ट, याच्यामध्ये तुमचं पाण्याची वा-, बचत जी आहे ती चाळीस ते पन्नास टक्के आहे डायरेक्टली, याला खूप जास्त पाणी लागत नाही. दुसरं खतं तुमचे याच्यामध्ये कमीत कमी तुमचं पन्नास टक्के उत्पादन वाढणार तुमचं कमीत कमी, पण दोनशे टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन घेणारे शेतकरी भरपूर आमच्या महाराष्ट्रामध्ये. आणि खतं तुम्हाला ठिबकमध्ये द्यायचा त्याची एफिशियन्सी नव्वद टक्के मिळते तुम्हाला. विशेष म्हणजे तुमचं जे कणीस जे आहे कॉब, त्याच्यात दाणे एकसारखे भरतात, कुठेही गॅप पडत नाही. तुम्ही पारंपरिक पद्धतीमधलं मकाचं कणीस बघा, उघडलं ना मध्ये गॅप दिसते तुम्हाला, कणीस पूर्ण भरलेलं दिसणार तुम्हाला. पण याच्यामध्ये तुम्ही बोरॉन देताय, कॅल्शियम देताय, त्याच्या मकाचं कणीस पूर्ण भरतं, म्हणजे खालच्या पासून बेसपासून तर वरच्या टॉपपर्यंत पूर्ण कणीस भरलेलं असतं. नेक्स्ट, या मका पिकाच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. त्या मका पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार त्याचं पाण्याचं खताचं व्यवस्थापन आम्ही करतो. त्याचे अंदाजे त्याला कॅल्शियम कधी द्यायचं आहे, बोरॉन कधी द्यायचं आहे, त्याला फॉस्फरस कधी द्यायचं आहे, पोटॅशियम कधी स्टॉक करायचं आहे, ह्या पद्धतीने आम्ही त्याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट पण करत असतो. नेक्स्ट, त्याची पाण्याची गरज किती, शेवटी पाण्याची गरज लोकांना वाटतं की मका पुढे मोठा झाला मका पाण्याची गरज वाढते, जेव्हा मक्याची पाण्याची गरज कमी होते लक्षात घ्या. ऊसात सुद्धा नेमकं उलटं होतं साहेब, जेव्हा ऊस मोठा होतो ना लोक पाणी जास्त देतात त्यावेळेस, त्यावेळेला पाण्याची गरज कमी होते मग ऊसावरती, लक्षात घ्या. यात सुद्धा मका पिकाची जी गरज जी आहे साधारणतः शंभर दिवसापर्यंत गरज आहे, नंतर कमी कमी होत जाणार तुमची. नेक्स्ट, नेक्स्ट, त्याचे ते ड्युरेशन वेगवेगळ्या स्टेजेसवर व्हरायटीनुसार बदलेल. त्या जमीन पण तुमची हलकी असेल तर लवकर करा हार्वेस्टिंग, जमीन भारी असेल तर हार्वेस्टिंग थोडं उशिरा होणार आहे. पण ह्या त्याच्या वेगवेगळ्या स्टेजेस, टॅसलिंग कधी होणार आहे, सिल्किंग कधी होणार आहे, दाण्याच्या दाण्याची क्रिया कधी होणार आहे, डेव्हलपमेंट कधी होणार आहे, मॅच्युरिटी कधी होणार आहे, तर याच्यानुसार तुमचा हार्वेस्टिंगचा प्लॅन असणार आहे. मका पिकामध्ये सुद्धा हार्वेस्टर आलेले साहेब आता म्हणजे मका पिकामध्ये मजुरांची गरज नाही आता, लक्षात घ्या. हार्वेस्टिंगला मजूर लेबर तयार झालं आहे तुमचं मक्याचं डायरेक्ट स्टार्च तिथं भुसा करून टाकतं डायरेक्ट, आणि दाणे वेगळे, आणि त्याची हार्वेस्टिंगची मजुरी किती मशीनची फक्त पाच हजार रुपये. मजुरांकडनं करायचं म्हटलं तर त्याला खालून कापायचं, कणसं खुडायचे, कणसं जमा करायचे, मशीनमध्ये टाकायचं, मग पोते भरायचे, त्याला लागतं बारा हजार रुपये. आणि थ्रेसरने लागत आहेत फक्त पाच हजार रुपये. मल्टीपर्पज थ्रेसर तयार जातात, आम्ही आणले ते. नेक्स्ट नेक्स्ट मका पिकाची पाण्याची गरज जास्त नाहीच आहे. हे बघा तुम्ही पाण्याची गरज किती आहे, फक्त एका मीटरच्या लांबीमध्ये तीन लिटर पाणी द्यायचं आहे त्याला. नोव्हेंबरमध्ये साडेचार लिटर, जानेवारीमध्ये पावणे पाच लिटर आणि हार्वेस्टिंग झालं ते संपला विषय त्याचा. पण जास्तीत जास्त किती, पावणे पाच लिटर एका मीटरच्या लांबीमध्ये, एका मीटरच्या लांबीमध्ये. हां, नेक्स्ट. आता रबीचा रबीचा मका असेल तर जास्तीत जास्त पाण्याची गरज जी ती मार्च महिन्यामध्ये साडेनऊ लिटरची आहे एका मीटरच्या लांबी. नेक्स्ट. हे तुमचं मकाचं पीक आहे, ज्याला पीक पिरियड म्हणतो आपण. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. ह्या मका पिकाच्या डेफिशियन्सीज वेगवेगळ्या प्रकारचे. नेक्स्ट. हे तर फर्टिगेशनचं शेड्यूल आहे की त्याला कोणत्या दिवशी किती न्यूट्रिएंट दिले पाहिजे. आम्ही मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोन्युट्रिएंट कॉन्स्टंट ठेवलेले आहे, कारण मका पिकाला न्यूट्रिएंट्स लागतात, त्याला मायक्रोन्युट्रिएंट्स पाहिजे. मॅग्नेशियम सल्फेट कंपल्सरी एवढ्या करता की पान हिरवंगार पाहिजे, पान मोठं पाहिजे, फोटोसिंथेसिस चांगलं झालं तर मकाचं कणीस चांगलं भरणार आहे. त्याचा कालावधी जो आहे तर तुमचा पहिले एक आठवड्याचा जर्मिनेशन लागणार त्याला उगवण क्षमता जाते. उगवणीनंतर दहा ते चाळीस दिवस जे आहे मग युरिया साडेचार किलो, बारा एकशे झिरो दोन किलो, पांढरा पोटॅश सव्वा किलो, अडीचशे ग्राम चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आणि एक किलो मॅग्नेशियम सल्फेट. पहिला एक महिना ते द्यायचा आहे. त्यानंतर एक्केचाळीस ते सत्तर दिवस हा रिप्रोडक्टिव्ह फेजचा कालावधी आहे. याच्यामध्ये युरिया साडेपाच किलो, बारा एकशे झिरो अडीच किलो, पांढरा पोटॅश पावणे दोन किलो, पुन्हा अडीचशे ग्राम चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आणि एक किलो पोटॅश. आणि नव्वद दिवसानंतर आपल्याला फर्टिगेशन स्टॉप करायचं आहे. युरिया दीड किलो आणि पांढरा पोटॅश साडेचार किलो, एवढं आपल्याला न्यूट्रिशन द्यायचं आहे. नव्वद दिवशी फर्टिगेशन स्टॉप करायचं आहे. नेक्स्ट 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 नेक्स्ट. हे अशा पद्धतीचं क्रॉप तुम्हाला बघायला मिळेल. नेक्स्ट नेक्स्ट. हे बघा आता मका पीक जे आहे ते फर्टिगेशनवरती मकाचं पीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट. हे बघा, हे हे तुमचं सत्याऐंशी क्विंटलचं उत्पन्न घेतलं त्याचा प्लॉटचा फोटो आहे.
नंतर शेतकरी किडी रोग जे आहेत, आता काही सांगायची गरज नाही. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. खरीपासाठी टार्गेट आमचं जे आहे ते पंच्याहत्तर क्विंटलचं आहे, लक्षात घ्या. आता टार्गेट पंच्याहत्तर क्विंटल आहे हे कशासाठी? कारण पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरण असतं. एक गोष्ट लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरण असतं, सूर्यप्रकाशाची क्वालिटी चांगली नसते, सनशाईन आवर कमी असतात आणि त्याच्यामुळे पुरेसं सनलाईट त्याला फोटोसिंथेसिससाठी मिळत नाही. म्हणून आम्ही टार्गेट खरीपाचं जे आहे ते पंच्याहत्तर क्विंटल आहे, रबीचं जे आहे ते शंभर क्विंटलचं आहे आणि पुढच्या वर्षी ते ते दीडशे क्विंटल असेल. नेक्स्ट, हा जो शेतकरी आहे बघा, तो इथे क्रॉप बघा, तुम्ही पिकच बोलतोच ना सांगतो, मला काही सांगायची गरज नाही, पिकच स्वतः बोलत आहे. नेक्स्ट नेक्स्ट, हे त्याच्याही पुढे दुसरे प्लॉट येते. दादा तुम्ही दाखवा बस, एक पण डेफिशियन्सी दाखवा तुम्हाला, एक पण डेफिशियन्सी दाखवा, डेफिशियन्सी कोणत्याही अन्नद्रव्याची उणीव दाखवा.
डिफिशियन्सी नाही. हम्म.
त्याचं टॅसलिंग सिल्किंग पहा.